नमस्कार मित्रांनो, आज vatpaurnima आहे आणि त्याच्या रिलेटेडच हा आजचा व्हिडिओ आहे. आज ज्येष्ठा पौर्णिमा म्हणजेच vatpaurnima. आज महाराष्ट्रात घराघरातनं हा सण साजरा केला जातो आणि त्यामागची गोष्ट तुम्हाला माहिती असेलच, सगळ्या लहान मुलांना माहिती असेल, सगळ्यांना माहिती असेल. सत्यवान सावित्रीची खूप प्रसिद्ध गोष्ट आहे ही. तर त्याच्यामध्ये त्या गोष्टीमध्ये असं सांगितलेलं आहे की सत्यवानाचे प्राण सावित्री कशी वाचवते. तर थोडक्यात ती गोष्ट जर कोणाला माहिती नसेल तर मी थोडक्यात सांगते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हे बघणार नाही आहोत की वटपौर्णिमेची गोष्ट काय आहे, त्याच्या मागची कथा काय आहे. बट ॲज अन इंजिनियर म्हणून माझं हे कर्तव्य तुम्हाला सांगणं की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे जे सण आहेत त्याचा आणि विज्ञानाचा काय संबंध आहे, त्याचा आणि science चा काय काय संबंध आहे. जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला काही चालीरीती शिकवल्या, काही संस्कार केले, काही गोष्टी शिकवल्या, त्या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी तथ्य आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी science आहे. तर तसंच आजच्या दिवशीसुद्धा, वटपौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आजचा सण का साजरा करतात आणि सगळ्यांना हे माहितीच आहे की आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सात जन्म हाच नवरा मिळावा वगैरे वगैरे हा सण साजरा केला जातो. पण त्याच्यामागचं science काय आहे ते आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मग तुम्हाला ॲक्च्युली ह्याच्यामागचं science जे आहे, आपल्या पूर्वजांचे जे विचार आहेत हे सेलिब्रेट करण्यामागचे ते कळतील. पण त्याच्या आधी ज्या कुणाला ही गोष्ट माहिती नाही आहे सत्यवान सावित्रीची, ती गोष्ट मी पटकन एका मिनिटात सांगते रिकॅपसारखी. तर सत्यवान सावित्री हे एक जोडपं आहे आणि ह्याच्यामध्ये सत्यवान हा अल्पायुषी असतो. हे सावित्रीला लग्नाच्या आधीच माहिती असतं, तरी पण ती त्याच्याशी लग्न करते आणि दोघं जंगलात आपल्या त्याच्या सत्यवानाच्या आईवडिलांसोबत जंगलमध्ये राहत असतात. तर असंच ज्येष्ठाचं कडाक्याचं ऊन असतं आणि त्या उन्हामध्ये डिहायड्रेशन होऊन म्हणा किंवा दमून म्हणा, सत्यवान हा चक्कर येऊन पडतो त्या ठिकाणी आणि त्याचे प्राण मालवतात. तर त्याचे प्राण सावित्री कसे परत आणते आणि आपल्या पतीला ती परत कसं जिवंत करते, हे ही गोष्ट आहे सत्यवान सावित्रीची. आणि ती आजच्या दिवशी घडली म्हणून आजच्या दिवशी vatpaurnima ही साजरी करतात. कारण असं म्हणतात की सत्यवानाला सत्यवानाचे जे प्राण गेलेले होते आणि जे तिने मिळवलेले होते, ही सगळी घटना जी आहे ती वडाच्या झाडाखाली घडलेली आहे. म्हणूनच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा मला सात जन्म हाच नवरा मिळावा वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी आजचा सण आपण साजरा करतो. पण खूप आता सध्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणा, असे पण काही लोकं आहेत की जे या गोष्टींना मानत नाहीत आणि या गोष्टींना हसण्यावारी नेतात, आपल्या सणांची टिंगलटवाळी करतात. तर असं न करता तो एक उत्स उत्सव आहे म्हणून साजरा करायचा आणि प्रत्येक गोष्टीचा आणि निसर्गाचा संबंध आहे. आणि आपले पूर्वजांनी हे सगळे जे सणवार घालून दिलेले आहेत ते प्रत्येक त्याला काहीतरी कारण आहे, त्याच्यामागे प्रत्येक काहीतरी science आहे. तर आपण तेच आज जाणून घेऊया की वटसावित्री वटपौर्णिमेच्या मागचं science काय आहे आणि ॲक्च्युली हा का साजरा करतात. तर आता मी तुम्हाला जशी गोष्ट सांगितली सुरुवातीला की सत्यवानाचे प्राण गेलेले होते आणि ते सावित्रीने ते परत आणले यम यमदेवाकडनं भांडून आणि ते तिने परत मिळवलेले आहेत, म्हणून तिला सती सावित्री तिला मोठं आपल्या पुराणामध्ये मोठं स्थानसुद्धा आहे पतिव्रता म्हणून. पण ही जी सगळी गोष्ट घडली ती वडाच्या झाडाखाली घडली आणि त्याच्यापेक्षाही त्याच्या आधी जाऊन याच्यामागे आता आज vatpaurnima आहे, आजचा दिवस आहे ज्येष्ठा पौर्णिमा. मग ज्येष्ठ पौर्णिमा तर खूप वेळेला येते, मग फक्त ज्येष्ठा पौर्णिमेलाच का सा ही vatpaurnima सेलिब्रेट करतात? त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे की ही काय भानगड आहे की सात जन्म मला हाच नवरा पाहिजे, तेव्हा सात जन्माचा काय संबंध आहे science शी? तर मुलांनो, हे सगळं मला तुम्हाला सांगायचं आहे की आपले हे जे सण आहेत ते तुम्ही हसण्यावर नेऊ नका, त्याची टिंगलटवाळी करू नका, ते पाळा, त्याचं काही अर्थ आहे, त्याचा काहीतरी संबंध आहे science शी. तर पहिल्या प्रश्नाचं मी उत्तर देते की हे ज्येष्ठा पौर्णिमेलाच का साजरा करतात हा वटपौर्णिमेचा सण? तर ज्येष्ठामध्ये तुम्हाला प्रचंड माहिती आहे की उकाडा आहे, प्रचंड उकडत असतं, आपल्याला गरमी असते आणि टेम्परेचर खूप वाढलेलं असतं. आजचीच बातमी आहे की उष्णतेच्या झळा लागून खूप लोकांचा आपल्या इथे आजूबाजूला खूप मृत्यू होत आहे, जगभरात उष्णतेची लाट आलेली आहे. तर असा हा ज्येष्ठाचा रखरखीत उन्हाळा, ह्या उन्हाळ्यातच सत्यवानाचे प्राण गेलेले होते अति उन्हामुळे, अतिश्रमामुळे. आणि जेव्हा त्याचे प्राण गेले तेव्हा त्याला वारा घालण्यासाठी, त्याला सावली देण्यासाठी सावित्रीने आधार देऊन त्याला ह्या वडाच्या झाडाखालीच आणलेलं होतं. आता वडाचं झाड, आता ह्याच्या मागे पण एक गोष्ट आहे किंवा एक science आहे की वटसावित्रीला वडाच्या झाडाचीच पूजा का करतात? तिने त्याला वडाच्या झाडाखाली आणलं म्हणून सा सावित्रीने? नाही, तसं नाही आहे. तुम्ही जर इतर सगळी झाडं कंपेअर केलीत, मोठी मोठी झाडं, बाभळीचं झाड, पिंपळाचं झाड, आंब्याचं झाड, फणसाचं झाड, सागवानाचं झाड, कडुलिंबाचं झाड, तुम्ही सगळ्या झाडांची जर तुलना केली तर वडाचं जे झाड आहे त्याची काही वैशिष्ट्ये आहेत. त्याचं पहिलं वैशिष्ट्य असं आहे की ते एकतर खूप छान गार सावली देतं आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वडाच्या पारंब्या आहेत, वडाला पारंब्या असतात आणि त्या पारंब्यातनं सतत पाणी ठिपकत असतं खाली, त्याच्यामुळे वडाच्या झाडाखाली एक विशिष्ट पद्धतीचा गारवा असतो. त्यामुळे वडाचं झाड हे अतिशय रखरखत्या उन्हाळ्यात जर कोणाला थंड म्हणजे सावली तर सगळीच झाडं देतात, पण थंड सावली आणि विसावा जर खरोखर तुम्हाला कुठे मिळणार असेल तर तो वडाच्या झाडाखाली मिळणार असेल. त्याच्यामुळे खास करून वडाच्या झाडाचं एक महत्त्व खूप जास्त आहे. आणि एका संस्कृत श्लोकात वडाचं महात्म्य त्यांनी सांगितलेलं आहे. तो श्लोक मी तुम्हाला इथे वाचून दाखवते.
कुपादेकम वटच्छाया तथा मृदनिर्मितिनं गृहं शीतकाले भवदुष्णम उष्णकाले तु शीतलम. अर्थात विहिरीचं पाणी, वडाची सावली आणि मातीचं घर उन्हाळ्यात थंड तर हिवाळ्यात गरम असतं. आणि ह्या तिन्ही युक्त घर त्यावेळेला इतकं छान होतं आपल्या जुन्या काळात की पूर्वीच्या काळी आपल्याला कूलर, ए सी हे काही लागतच नव्हते. त्यामुळे आपण एक बघितलं ह्या श्लोकाद्वारे की वडाच्या झाडाचं कसं अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या संस्कृतीमध्ये आणि science दृष्ट्यासुद्धा वडाचं झाड कसं उपयुक्त आहे. तर आता हे हा एक प्रश्न झाला की वडाच्या वडाचं झाड त्यांनी का निवडलं. आता दुसरा प्रश्न आहे की सात जन्म मला हाच नवरा मिळावा असं का? तर सात जन्माचा काय संबंध आहे तिकडे? तर त्याच्यामागे सुद्धा एक खूप रंजक science आहे. आणि ते science असं आहे की तुम्हाला माहिती असेल की आपल्या शरीरातले जे पेशी आहेत म्हणजे सेल्स आहेत ते दर बारा वर्षांनी ते रिप्लेस होत असतात. जुन्या पेशी आहेत त्या मरत असतात, जुने सेल्स आहेत ते मरत असतात आणि त्याच्या जागी नवीन सेल येत असतात. बारा बारा ह्या आकड्याला खूप महत्त्व आहे आपल्या पुराणात सुद्धा. म्हणून असं म्हटलं जातं की एक तप एक तप हे बारा वर्षाचं असतं. त्याचं कारण हे आहे. त्याच्यानंतर आपण असं म्हणतो की सात जन्म, की मला सात जन्म हाच नवरा मिळावा. तर तुम्ही बारा गुणिले सात म्हणजे ट्वेल्व इंटू सेवन जर केले तर ते होतात एटी फोर. आणि पूर्वीच्या काळी साधारणतः चौदा पंधरा सोळाव्या वर्षी मुलींची लग्न व्हायची. त्याच्यामुळे हे एटी फोर तुम्ही सिक्स्टीन फिफ्टीनमध्ये ॲड केले की होतं हंड्रेड, म्हणजे शतायुषी. सो थोडक्यात आपला नवरा शतायुषी व्हावा, त्याला दीर्घायुष्य मिळावं, म्हणजेच त्याला साता जन्मी हाच नवरा मिळावा. सात जन्म म्हणजे काय? पेशींचा सात वेळा जन्म, म्हणजे twelve seven are eighty four plus तिचं जेव्हा जेवढं वय असेल, फॉर एक्झाम्पल सिक्स्टीन वर्षाच्या पूर्वीच्या काळी लग्न होत होती तर ते eighty four plus sixteen hundred, म्हणजे शतायुषी व्हावा ह्याच्या मागचं हे कारण आहे. सात जन्म वगैरे असं काही नाही आहे. आणि त्याच्यामागे श्रद्धासुद्धा आहे. त्यामुळे काही लोक ह्या वटसावित्री ह्या सणाकडे काही लोक श्रद्धेच्या नजरेने बघतील, तर काही लोक science चे जे पुजारी आहेत ते science च्या दृष्टीने बघतील. तर दोन्ही गोष्टी जर आपण एकत्र केल्या, सुरेख संगम केला की आपलं पुराण आणि science तर नेहमी ते एकमेकांशी रिलेटेड आहे आणि प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळेच आजच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा, जेव्हा रखरखीत उन्हाळा असतो, प्रचंड उन्हाळा असतो, उष्णतेची लाट आलेली असते, तेव्हा आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. कारण वडाच्या झाडाचं आयुष्यसुद्धा खूप जास्त आहे इतर झाडांपेक्षा. चारशे पाचशे वर्षसुद्धा वडाची झाडं जगतात. तेव्हा एक दीर्घायुष्याचं प्रतीक म्हणून वडाचं झाड, अतिशय थंड सावली देणारं झाड, छान विसावा देणारं झाड असं हे वडाचं झाड आहे. म्हणून आपण त्याची पूजा करतो ह्या दिवशी. आणि पूजा करतो म्हणजे काय करतो की जसं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी, तर झाडे लावा आणि झाडे जगवा. जर तुम्ही फांद्या तोडून vatpaurnima घरी साजरी करत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. तुम्ही निसर्गाच्या ठिकाणी जिथे आपोआप वडाचं झाड रुजलेलं आहे किंवा वडाचं झाड आहे जमिनीत उभं असलेलं शानदारपणे, अशा वडाच्या झाडाचीच तुम्ही जाऊन पूजा करणं योग्य आहे. इनडायरेक्टली आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ज्येष्ठामध्ये रखरखीत उन्हाळ्यामध्ये त्या वडाच्या झाडाची पूजा करा, म्हणजेच ती झाडं तोडू नका, वृक्ष संवर्धन करा, हाच ह्याच्या मागचा उद्देश आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो श्रद्धेने पाळा किंवा science च्या दृष्टीने पाळा, हा तुमचा प्रश्न आहे. तर तुम्ही मला सांगा की तुम्ही कोणत्या बाजूने आहात, श्रद्धेच्या बाजूने आहात की science च्या बाजूने आहात. आणि सगळ्या आपल्या हिंदू धर्मांच्या ज्या पुराणातल्या किंवा सणवाराच्या गोष्टी आहेत त्या आपण अशाच पुढे आपण डिस्कस करत राहू. लहान लहान मुलांना आपण सांगत राहू की आपले सण किती महत्त्वाचे आहेत आणि ते का साजरे करायचे आणि त्याच्या मागच्या रंजक गोष्टी आपण ह्या इथे डिस्कस करणार आहोत. धन्यवाद.